मी फुले शाहू आंबेडकरसाठी विचारमंच धनज बुद्रुक, स्थानिक रहिवासी, रमाबाई आंबेडकर कॉलनी, 135 गट सर्वे क्रमांक. माझं नाव विशाल तुळशीराम अगमे. माझे गेल्या 2017 सालापासून आम्ही कागदाचा पाठपुरवठा करत आहे. शासनाला कळवत आहे, प्रशासनाला कळवित आहे, ग्रामपंचायतला कळवित आहे, उपविभागीय अधिकारी अमरावतीला कळवलं की आमच्या गावामध्ये सुसुविधा आजपर्यंत मिळालेली नाही आहे. ग्रामपंचायत सचिव व सरपंचाच्या हलगर्जीपणामुळे आणि त्यांच्या मनमानी कारभारामुळे आजपर्यंत आमच्या आदर्श गाव धनज बुद्रुक येथील सुविधा मिळाला नाही आहे व विकास कामं झालेले नाही आहे. मी मागील महिन्यापासून आजपर्यंत शासनाला कळवलेलं होतं की आमच्या गावामध्ये रस्ते नाही आहे, नाल्या नाही आहे, पाण्याची सुविधा नाही आहे, आमच्या गावात घाणीचे साम्राज्य तयार झालेले आहे, कचरा गाडी नाही आहे, घंटा गाडी नाही आहे. बांधकाम आपलं जे करतो आपण, एक मिनिट, म्हणून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी CO साहेबांना आम्ही प्रत्यक्षात भेट देऊन तक्रार निवारणामध्ये आम्ही सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी, मार्गी लावण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केलेली होती, विनंती स्मरण केलेली होती, पण अद्यापही आम्हाला आजपर्यंत कोणती सुविधा मिळालेली नाही आहे. कारण ग्रामपंचायतच्या सचिव आणि सरपंचाच्या हलगर्जीपणामुळे आमच्या गावाचा विकास होत नाही आहे. म्हणून त्याला कंटाळून आमच्या गावामध्ये सुविधा न मिळाल्यामुळे मी येणाऱ्या 3 सप्टेंबर रोजी उपोषणला, आमरण उपोषणला बसत आहे.